कोकण नगरी आपल्याला दाखवत आहेत हे दृश्य मंडणगड तालुक्यातील आहे. अचानक आलेल्या या पावसाच्या सरीमुळे मंडणगड तालुक्यातील नागरिकांची तारांबळ उडाली आहे. यामुळे अचानक पावसाच्या सरीमुळे मंडणगड तालुक्यातील आंबा व्यापारी मोठा चिंतेत पडलेला आहे. एप्रिल मेला आंबा सीझन हा जोरदार मानला जातो, त्यामुळे हा अचानक पावसामुळे आंब्याचं पूर्ण नुकसान झालेलं आपल्याला या तालुक्यात दिसत आहे आणि यामुळे नुकसान भरपाई यांना मिळणे गरजेचे आहे. लाखो रुपये गुंतवून आंबा बागायतदारांनी बागा घेतलेल्या असतात आणि या बागा एप्रिल मेला आंबे काढून ते विकण्याचे काम करतात व त्यापासून ते नफा मिळवतात. परंतु या अचानक आज आलेल्या पावसाच्या सरीमुळे पूर्ण त्यांचे आंबा बागायतदारांचे बागा पूर्णपणे नुकसान झालेलं आपल्याला दिसत आहे. हे दृश्य मंडणगड तालुके एस टी स्टँड ते दापोली फाटा यापर्यंत दाखवण्याचं काम कोकण नगरी करत आहे. वेळोवेळी सतर्क राहून मंडणगड तालुक्यातील घडामोडी, घडणाऱ्या विविध गोष्टी दाखवण्याचं काम कोकण नगरी कोकण नगरी चॅनल करत आहे. चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.